आत्महत्या केलेल्या कंत्राटदार हर्षल पाटीलच्या प्रकरणात सांगली जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाने दिलेल्या खुलाशावर आमदार सदाभाऊ खोत यांनी जोरदार टीका केली आहे. हा खुलासा माणुसकीला काळीमा फासणारा आहे, अशा तीव्र शब्दात त्यांनी जिल्हा परिषद प्रशासनाची निर्भत्सना केली आहे. हर्षल पाटील याने जलजीवन मिशन अंतर्गत वाळवा आणि शिराळा तालुक्यातील अनेक गावांमध्ये तांदळवाडी, कनेगाव, माळीवाडी, अहिरवाडी या ठिकाणी जलपुरवठा कामे प्रामाणिकपणे पार पाडली होती. ही कामे त्याने सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून केल्याचं समोर आलं आहे. परंतु जिल्हा परिषदेकडून करण्यात आलेल्या खुलाशात असं म्हटलं आहे की हर्षल पाटील हा आमच्या नोंदणीकृत यादीत ठेकेदारच नव्हता, त्यामुळं त्याच्याशी कोणतेही करार झाले नव्हते. या वक्तव्यावर संतप्त प्रतिक्रिया देताना आमदार खोत म्हणाले, एका बाजूला तो कॉन्ट्रॅक्टर आमच्या रेकॉर्ड्सवर नाही हे म्हणणं आणि दुसऱ्या बाजूला त्याने जीएसटी सह सगळे साहित्य खरेदी करून कामं पूर्ण केली हे वास्तव, हे कितपत योग्य आहे? हा खुलासा म्हणजे केवळ हात झटकून जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न आहे. खोत यांनी अधिक स्पष्ट केलं आहे की मूळ ठेकेदारांनी हर्षलकडून कामं करून घेतली आणि त्याने दिलेला खर्च, बिल, जीएसटी याची पुराव्यांसह नोंद होती. अशावेळी त्याच्या मृत्यूनंतर प्रशासनाकडून पायबंद टाकण्याचा हा प्रयत्न निषेधार्ह आहे.
ही जी घटना घडलेली आहे खरोखरच दुःखद आहे, परंतु हर्षल अशोक गण पाटील हे जिल्हा परिषद सांगलीकडे नोंदणीकृत कंत्राटदार नाही आहे, आमच्या अभिलेखानुसार आम्ही बघितलं आहे. त्या व्यतिरिक्त जलजीवन मिशन अंतर्गत कोणत्याही कामाचा कंत्राट त्यांच्या नावाने जिल्हा परिषदने केलेला नाही, त्यामुळे त्यांची या जिल्हा परिषदकडे थ देयके थकीत असण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.
वाळवा तालुक्यातील हर्षल पाटील यांनी जी आत्महत्या केली, त्याने केलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत जी कामं होती त्याची बिलं न मिळाल्यामुळे अधिकाऱ्यांनी पाणी पुरवठा विभागाच्या जिल्ह्याच्या केलेला खुलासा मी ऐकला. तो खुलासा माणुसकीला काळीमा फासणारा खुलासा आहे, कारण सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून करार करून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. वाळवा तालुक्यातील तांदळवाडी असेल, कनेगाव असेल, मालेवाडी असेल, अहिरवाडी असेल आणि शिराळा तालुक्यातील परत वारुण असेल आणि चिंचोली असेल, या ठिकाणची कामं त्यांनी पूर्ण केली. काही रक्कम त्या ठिकाणी हर्षल पाटील यांना मिळालेली आहे. सदर कामापोटी खरेदी केलेलं साहित्य असेल, बिले असतील, ही मूळ ठेकेदारांना त्यांनी जी एस टी सह दिलेली आहे. आणि असं असताना जर एका बाजूला ते आमच्या रेकॉर्डवरतीच नाही म्हणणं हे कितपत योग्य आहे. दुसऱ्या बाजूला त्यांनी जी कामं केली त्या कामाची जे मूळ बिलं आहेत ती बिलं मूळ ठेकेदारांनी त्या बिलाच्या अनुसार त्यांच्या बँक खात्यावरती पैसेसुद्धा जमा केलेले आहेत. मग हे पैसे कशासाठी जमा केले त्यांनी जर काम केलं नसेल तर? आणि म्हणून मला वाटतं की अधिकाऱ्यांनी उच्च पदावर सुद्धा संवेदनशील प्रमाणे राहायला पाहिजे. दुसऱ्या बाजूला अजून ह्याच्यामध्ये अडचणी आहेत. ज्यावेळी बिल मंजूर होतं, पास होतं, त्यावेळी पैसे जमा होत नाहीत. काही वेळेला बिल मंजूर होतं, काम संपलेलं असतं, पैसे वर्षानं दोन वर्षानं जमा होतात, परंतु पैसे जोपर्यंत जमा होत नाही तोपर्यंत कॉन्ट्रॅक्टर जी एस टी भरू शकत नाही. आणि जे कॉन्ट्रॅक्टर जी एस टी भरत नाहीत त्यांना मग व्याज लावलं जातं. मग त्या व्याज आणि दंड, दंड तर तीस टक्के शंभर टक्के एवढ्या मोठ्या प्रमाणात लावला जातो. मला वाटतं की ज्यावेळी पैसे त्या कामाचं कॉन्ट्रॅक्टदाराच्या खात्यावर जमा होतात त्यावेळी जी एस टीचे पैसे कापून घेतलं पाहिजे, त्याला दंड वगैरे लावला नाही पाहिजे. आणि दुसरा भाग की या ठिकाणी जे सिव्हिल इंजिनियर असतील, इलेक्ट्रिक इंजिनियर असतील, इंजिनिअरिंगच्या ज्यांनी ज्यांनी त्या त्या क्षेत्रामध्ये पदव्या घेतलेल्या आहेत त्यांनी त्यांना कॉन्ट्रॅक्टदारीमध्ये काम करायचं आहे. अशांना आपण किमान अडीच कोटी पाच कोटीपर्यंत कामं द्यायला पाहिजे. परंतु आपला नियम काय सांगतो की त्याला अनुभव आहे का? अरे त्याला आपण कामच नाही दिलं तर त्याला अनुभव कसा येईल? बरं तो इंजिनियर कशासाठी झाला? मग अनुभव घ्यासाठीच झाला. त्या डिग्र्या कशासाठी घेतल्या? त्या काय त्याचं फ्रेम करून भिंतीवर चिकटायला डिग्र्या घेतल्या का? आणि मग अनुभवाच्या सर्टिफिकेटला परत त्यानं पाच वर्ष कुणाच्या जवळ जाऊन हाताखाली काम करायचं. सुरुवातीला थोडं थोडं काम द्या, त्या त्यात तो शिकत जाईल. आणि यातून अनेक सुशिक्षित बेकारांना त्यांच्या हाताला खऱ्या अर्थानं काम मिळेल. आणि हे अनुभवाचं एक नवं भिंडूळ हे आडवं ठेवलेलं आहे की जेणेकरून जुन्या कॉन्ट्रॅक्टदारांनाच कॉन्ट्रॅक्टर मिळतील आणि ते पुन्हा सब कॉन्ट्रॅक्टरला देतील आणि मग सब कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतील. ही एक चेन कुठेतरी आता थांबवावी लागेल.